अनेकदा लोकांचं बजेट कमी असल्यामुळे लोक सेकंड हँड गाडी घेण्याचा विचार करतात, पण आपल्याला माहीत आहे का, थोडीशी घाई आणि थोडंसं अज्ञान तुमचे हजारो लाखो रुपयांचं नुकसान करू शकतं. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अशा सात महत्त्वाच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत ज्या जुने वाहन खरेदी करताना नक्की तपासल्या गेल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया. नमस्कार, मी अमर आणि आपण पाहताय लॉ टॉक्स मराठी. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर सी. आर सी म्हणजे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. गाडी खरी कोणाच्या नावावर आहे तपासणं सगळ्यात आधीचं काम. आर सी कार्ड ओरिजिनल आहे का, त्यावर कोणत्या बँकेचं लोन आहे का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्स. मित्रांनो, आपण जे वाहन घेणार आहे त्या वाहनाचं इन्शुरन्स ॲक्टिव्ह आहे का, त्याचं त्यात कोणाचं नाव आहे आणि ते कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे इन्शुरन्स थर्ड पार्टी आहे की कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे हे बघणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे पी you see आणि फिटनेस सर्टिफिकेट. मित्रांनो, गाडीचं पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट आणि फिटनेस सर्टिफिकेट वैध आहे का हे बघणंसुद्धा आणि हे तपासणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. खास करून जर गाडी पंधरा वर्षापेक्षा जुनी असेल तर फिटनेस सर्टिफिकेट अस बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक जण जुनी गाडी घेतात आणि गाडी आपल्या स्वतःच्या नावावर झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की त्या गाडीवर पहिल्यापासून चलन आहे. त्यामुळे ह्याच गोष्टी टाळण्यासाठी आर टी ओ किंवा वाहतूक पोलीस यांच्याकडे या गाडीची तपासणी करा. गाडीवर कोणतेही प्रलंबित दंड, केस, ई चलन आहे का याचीसुद्धा चौकशी तुम्ही केली पाहिजे. त्यानंतर पाचवी गोष्ट म्हणजे गाडीचा इंजिन नंबर आणि चेसिस नंबर जुळतोय का बघा. मग म्हणजेच आर सीवरचा नंबर आणि गाडीवरचा मूळ नंबर जुळतोय का हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण फसवणूक करणारे लोक गाडीचा चेसिस नंबरसुद्धा बदलू शकतात. त्यामुळं याची चौकशी करणं, याची तपासणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अनेकदा आपली फसवणूक होऊ शकते. त्यामुळे गाडी घेताना केवळ पैसे देणं महत्त्वाचे नाही, तर लेखी करार करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही गाडी खरेदी असाल तर लेखी करार करण्यास काही हरकत नाही, कारण त्या लेखी करारावर तुम्ही खरेदीदार आणि विक्रेत्याचं नाव, पत्ता, गाडीचा तपशील, किंमत, दिनांक स्पष्ट करू शकता. त्यामुळे पुढील होणाऱ्या अडचणींना तुम्हाला सामना करावा लागणार नाही. तुमच्याकडे गाडी खरेदीचा पुरावासुद्धा राहील. मित्रांनो, काही जण आपल्या नात्यांमध्येच गाडी खरेदी करतात, पण ते आर टी ओमधून गाडी नावावर करत नाहीत, कारण खर्च टाळण्यासाठी. पण मित्रांनो, गाडी ट्रान्सफर झाली पाहिजे. फक्त आर सीवर साईन करून घेणं पुरेसे नाही, तर आर टी ओमध्ये अधिकृत फॉर्म भरून ट्रान्सफर करून घ्या.
मित्रांनो, जर चुकून विक्रेत्याने काही माहिती तुमच्यापासून लपवली असेल, उदाहरणार्थ जर गाडी चोरीची असेल किंवा काही मेजर ॲक्सिडेंटमध्ये इन्व्हॉल्व असेल, तर कायद्यानं नवीन खरेदीला सुद्धा जबाबदारी त्याची येऊ शकते. म्हणूनच कायदेशीर कागदपत्रे आणि व्यवहार पारदर्शक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जुनी गाडी घेणं वाईट नाही, पण चुकीच्या पद्धतीने घेतली तर तुमच्या डोक्याला ताप ठरू शकतो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना शेअर करा जे सेकंड हँड वाहन खरेदी करण्याचा विचार करत आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लॉ टॉक्स मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.